खासदार धनंजय महाडिक साहेबांची ही जी संकल्पना आहे ही गेल्या आता अनेक वर्ष आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खास करून शेतकऱ्यांसाठी राबवत आलेलो आहे. आणि ह्या कृषी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आता असं झालं आहे की कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व लोकांचं एक हक्काचं प्रदर्शन म्हणून ते या दृष्टीने आता या प्रदर्शनाकडे बघायची सुरुवात ते झाली आहे. आणि मागच्या वर्षी एक रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आपल्याला बघितली की दहा लाखच्या आसपास लोक फक्त चार दिवसामध्ये ह्या प्रदर्शनाला भेट देऊन गेले. आणि ह्या वर्षी आम्ही आवाहनसुद्धा केले की मराठवाडा, विदर्भ, कोकण, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र इथल्या सर्व लोकांना आपण आमंत्रित केलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या वर्षीसुद्धा परत एकदा रेकॉर्ड ब्रेक होईल, कारण खूप उत्साहाने इथं सगळे आलेले, म्हणजे नवीन तंत्रज्ञान असतील, इथं जनावर आलेले असतील किंवा कृषी संदर्भात जी काय आता नवीन माहिती देणारे आणि शासकीय लोकंसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, त्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला. त्यामुळे यशस्वीपणे पार पडणार आहे आणि आम्ही फार सगळेजण फार उत्सुक आहात.
दादा, खरं तर प्रत्येक वर्षी भीमा कृषी प्रदर्शनाने एक वेगळं पण जपले, वेगळं आकर्षण आणण्याचं असते. यावेळेला वेगळं आकर्षण काय असणार आहे?
आपण अगदी बरोबर बोललात की प्रत्येक वर्षी काय ना काहीतरी वेगळं लोकांना काय दाखवू शकतोय. तर ह्या वर्षी एक सेवन टाइम चॅम्पियन विधायक नावाचा रेडा आपण आणलेला आहे. आणि मागच्या काही वर्षांमध्ये आपण सुलतान, युवराज आणि गोलूटू असे तीन रेडे आणले होते, तर त्यांना कॉम्पिटिशन देणारा हा एक रेडा आहे. आणि हा आपण आणतो, हे आकर्षण आणतो एवढ्यासाठी कारण हरियाणा पंजाब साईडला खूप मोठ्या प्रमाणात असल्या रेडांचं म्हणजे ब्रीडिंग होते आणि त्यांना ज्या पद्धतीने ठेवलं जाते म्हणजे मुलासारखी काळजी करतात, त्या रेड्याला बघण्यासाठी फार लोक ह्या वर्षी इथे उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच. आता या वेळेला अ, मान्यवरांच्या हस्ते आज संध्याकाळी उद्घाटन होते.
हो
चार दिवस हे प्रदर्शन चालणार आहे. गेल्या वर्षी ज्या प्रदर्शनामध्ये सुमारे अठरा कोटी रुपयांची उलाढाल झाली होती, यावेळेला काय वाटते तुम्हाला, किती होईल?
हो यावर्षी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की मागच्या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक होईल, कारण इथं येणारी संख्याच आता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि भलेही कृषी प्रदर्शन असेल परंतु इथं येणारा जो परिवारांचा वर्ग आहे तो सुद्धा मोठा आहे. म्हणजे आपल्याला महिला, लहान मुलं, म्हणजे परिवार म्हणून ह्या प्रदर्शनाला काय म्हणतोय आपण, म्हणजे एक एन्जॉय करण्यासाठी सुद्धा भरपूर लोक येतात. कारण आपण ह्या साईडला सुद्धा बघितला तर भागीरथी महिला संस्थेमार्फत आपण फूड स्टॉल सुद्धा महिलांना मोफत उपलब्ध करून देतोय. आणि संपूर्ण जिल्ह्यामधनं वेगवेगळ्या बचत गट, वेगवेगळ्या महिला इथं येतात, तिथं त्यांचे घरात बनवलेले खाद्यपदार्थ असतील ते सर्वजण इथं सेल करण्यासाठी येतात. आणि म्हणून हे एक शेतकऱ्यांसाठी जरी बनवलं गेलं असेल, हे सर्व लोकांसाठी आहे आणि सगळ्यांनी येऊन ह्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.